शेतकऱ्यांचे प्रश्न निकाली काढण्यात यावेत या मागणीसाठी कळंब येथे महाविकास आघाडीच्या वतीनं जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. हा मोर्चा बेलबंडीसह कृषी उत्पन्न बाजार समितीच्या प्रांगणातून निघत तहसील कार्यालयामध्ये धडकला होता. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, पीक विम्याचा लाभ देण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये खासदार संजय देशमुख, माजी मंत्री वसंतराव पुरके, वर्षाताई निकम, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी, शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी माजी मंत्री वसंत पुरके यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली आहे. 10,000 किलोमीटरचा प्रवास करणारे खासदार राहुल गांधी आहेत, तर भर पावसात चिंब भिजत उभे राहणारे शरद पवार आहेत. मी पुन्हा येणार म्हणणारे फडणवीस म्हणाले होते की मी राष्ट्रवादीशी लग्न करणार नाही, मग अजित पवार यांच्याशी विवाह केला का? अबकी बार 400 पारचा नारा फुसका गेलाय. आता शिवसैनिक जात, धर्म, गाय, देवाच्या नावावर मते मिळवण्याचे दिवस गेल्याचं माजी मंत्री पुरके यांनी यावेळी सांगितलं आहे.
त्यांना जर आमचे मोर्चे दिसत नसेल तर करणार काय? अहो 10,000 किलोमीटर चालून जाणारा माणूस, त्यांचं नाव काय? 10,000 किलोमीटर चालून जाणार माणूस, त्यांचं नाव काय? राहुल गांधी आहे. आणि 85 वर्षाचा वय झालं तरी पावसामध्ये मेळावा घेतल्याशिवाय राहणार नाही, त्यांचं नाव काय? शरदचंद्रजी पवार साहेब आहे. हा इतका मोठा आजार की तुमच्या जागच्या जागेवर लंबे होतात, पण त्यांना माहित आहे की दिल दिया है, दिल दिया है, जान भी देंगे है वतन तेरे लिए. मित्र कोणी पद सोडत नाही. सोनियाजींच्या वाट्याला खालचं म्हणजे खऱ्या अर्थाने पंतप्रधान पद आलं होतं, पण त्यांनी घेतलं नाही. मित्र जेव्हा आपली आकडेवारी कमी झाली, आमचे माननीय दादा कुणीकडे गेले? अजित दादा पवारांची शांताबाई कुणीकडे गेली? कुणीकडे गेली? अनाथांचा नाथ एकनाथ तिकडे गेली. आमच्या नागपूरचा गणपती आहे, अरे टरबूज नाही, तसं नाही म्हणायचं. हे बिना सोंड महाकाय उंदरकोटी समप्रभ, हा गणपती माझ्या विदर्भातला गणपती मला आनंद होता, आमचा तो मित्र आहे. पण ते काय म्हणाले, मी राष्ट्रवादीशी लग्न करणार नाही, करणार नाही, करणार नाही. कांदे खाऊन अजितदादा सोबत लग्न केलं का नाही? अरे केलं की नाही केलं? मी पुन्हा येईल, पुन्हा येईल, मुख्यमंत्री होईल, त्याचा मृत्यू पडला का नाही? अरे कोणा पाडला? जनतेने पाडला. आमचे नरेंद्र मोदी काय म्हणाले, इसके इस बार 400 के पार. तुमच्या का बापाची मालमत्ता आहे का? आम्ही निवडून येत नाही मित्र, तुम्ही सोन्यासारखे हिऱ्यासारखं मतदान देता आणि म्हणून तुमच्यामुळे आम्ही निवडून येतो. खासदार साहेब कोणामुळे निवडून आले? यस, हिऱ्यासारखं मत तुम्ही दिला म्हणून निवडून आलेला आहे. ते अशा प्रकारे खासदाराकडून, आमदाराकडून, कुठल्या पंचायत समिती असेल, पंचायत समिती जिल्हा परिषद इलेक्शन लावलेले नाही, काहून नाही लावल्या?